Surat Nagpur महामार्गावरील कोंडाईबारी घाटाच्या 200 फूट दरीत मालट्रक कोसळून 2 जण जबर जखमी झाल्याची घटना रात्री घडली. तसेच काल रात्री 8 वाजेच्या दरम्यान धुळेकडून लोखंडी सळई भरून सुरत येथे जाणारा मालट्रक क्रमांक CG 04 LH 1327 हा रात्री 8 वाजेच्या दरम्यान कोंडाईबारी घाट भरधाव वेगात उतरत असताना अचानक मालट्रकचं स्टीअरिंग जाम झाल्यानं यावरील चालक सोनू कुमार शुगरमल पाल राहणार पालनगर कानपूर यानं ब्रेक लावण्याचा प्रयत्न केला, परंतु ब्रेक लागत नसल्याचं लक्षात येताच त्याने धावत्या मालट्रकमधून उडी मारली. मात्र सहचालक मुन्ना बघेल राहणार कानपूर हा मालट्रकसह 200 फूट दरीत कोसळला. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी, पोलीस कॉन्स्टेबल महेश बच्छाव, गोरख चव्हाण, सुपडू राठोड, राकेश धनगर यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि रात्रीच्या काळोख अंधारात 200 फूट दरीत उतरून सहचालक मुन्ना बघेल यास जखमी अवस्थेत बाहेर काढलं आणि धडाकेबाज महामार्ग पोलीस कॉन्स्टेबल महेश बच्छाव यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता रात्रीच्या काळोख अंधारात सहचालकाला आपल्या खांद्यावर टाकून 200 फूट दरी चढून त्यास उपचारासाठी दाखल केलं. त्यांच्या या हिमतीचं सर्वत्र कौतुक केलं जात आहे. महामार्ग पोलिसांनी सहचालकाला जीवदान दिलंय. अपघातात मालट्रकचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. रात्री उशिरापर्यंत साक्री पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. MDTV news Dhule प्रतिनिधी, तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.